Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूर जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयाअंतर्गत जिल्हा बाल संरक्षण कक्ष आणि महात्मा फुले समाज मंडळ करमाळा यांच्या संयुक्त विद्यमाने बालविवाह मुक्त भारत अभियान आधारित एक दिवसीय प्रशिक्षण कार्यक्रम संपन्न झाले. कार्यक्रमाचं उद्घाटन प्रमुख पाहुणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव तथा न्यायाधीश श्री देवर्षी रमेश काटकर, सौ बिराजदार आणि महात्मा फुले समाज मंडळाचे अध्यक्ष प्रमोद झिंगाडे यांच्या हस्ते झाले. सुरुवातीला उपस्थितांना बालविवाह मुक्तीसाठी शपथ देण्यात आली. सामाजिक आणि कौटुंबिक स्तरावरील अडचणी समजून घेऊन त्यावर उपाय शोधले पाहिजे, त्याशिवाय बालविवाह थांबविता येणार नाही, असे प्रतिपादन श्री देवर्षी यांनी केले. बालविवाहाच्या बाबतीत सोलापूर जिल्हा चौथ्या क्रमांकावर आहे. हे प्रमाण कमी करण्यासाठी सर्वांनी प्रामाणिक प्रयत्न केले पाहिजे, असे मत रमेश काटकर यांनी व्यक्त केले. ॲडव्होकेट लक्ष्मण मारटकर, सरोजिनी तमशेट्टी, ॲडव्होकेट सुवर्णा कोकरे, प्रसाद बैलकुरमठ, आनंद ढेपे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन चाइल्डलाईन समुपदेशक मल्लीनाथ तमशेट्टी यांनी केले, तर आभार चाइल्डलाईन सुपरवायझर अनुज कदम यांनी मानले.